नमस्कार मित्रांनो, आज मला खूप आनंद होतो आहे की आपला कोणीतरी एक सबस्क्रायबर आला होता आणि हे गिफ्ट देऊन गेलं आहे, परंतु त्याने तिथं काही नाव सांगितलं नाही गेटवरती. तर कृपया आपलं नाव सांगा जा, जेणेकरून मला पण समजेल. आता त्याचं नाव या बॉक्सवरती आहे, ते आपण शोधूच. तर म्हणजे असं मला त्याच्याविषयी काय बोलावं हेच सुचत नाही. तर बघूया तो कोण आहे आणि याच्यामध्ये काय गिफ्ट दिलेलं आहे ते पण आपण बघू. तर चला, आता इथं सावलीलाच आहे मी उभा. तर बघूया आपण काय गिफ्ट आहे ते. तर आता आपण हा बॉक्स खोलून बघू. तर मित्रांनो, हे त्याने कुरिअरने मागवलेलं होतं. तर इथं नाव बघू आपण. भरत निंबेकर, तळेगाव फाटा, त्र्यंबक रोड, नाशिक, तळेगाव फाटा, त्र्यंबक, महाराष्ट्र 422212. आणि इथं पण नाव आहे भरत निंबेकर. तर हा भरत निंबेकर एक ब्लॉगर आहे आणि तो ब्लॉग बनवतो आणि त्याचा एक यूट्यूब चॅनल पण आहे. मला वाटतं बीटेक, हां बीटेक नावाचं चॅनल आहे त्याचा. तर त्याने हे आज गिफ्ट पाठवलेलं आहे. तर याची किंमत किती आहे ते आपल्याला काही स्पष्ट दिसणार नाही. इकडे नाही, 432 ओनली. तर अशी याची किंमत आहे. तर बघू आता आपण खोलून. याच्यामध्ये एक बॉक्स आहे. बघा, हा बॉक्स आहे याच्यामध्ये. तर काय असेल? चला हे पण खोलून बघू.
वाव, किती छान आहे. सेल्फी स्टीक आहे की काय काय माहीत नाही, बघू आपण अजून याच्यात काय आहे का. तर याच्यात हे ही पिन, हे मला वाटतं चार्जिंग करायची पिन असेल. अजून काही आहे का बघू. त्याच्यामध्ये कागद आहे काहीतरी, बघा मध्ये कागद आहे. हे यूज कसं करायचं आहे ते दाखवलेलं आहे याच्यावरती. तर जाऊ दे, याचा काही फायदा नाही आपल्याला. तर आपण हे बघणार आहे. असं ओपन होतंय बघा. आणि हे मोबाईल होल्डर वाटतं हे. हे मोबाईल होल्डर आहे. आणि इथं एक LED light दिलेली आहे. तर हां, लाईट पण लागते त्याला. आणि इकडनं चार्जिंग सॉकेट आहे. तर इथं आहे ना, इथं बटन आहे. हे बघा, तर हे बटन आहे मोबाईलला कनेक्ट करायचं, म्हणजे आपल्याला व्हिडिओ फोटो काढायचा असलं तर. आणि हे वरती पण निघतंय बघा, बघा असं वरती पण निघतंय. आणि खाली काहीतरी वाटतंय मला.
असं उभं करायचं आहे स्टँड आहे, म्हणजे आपण सेल्फीसुद्धा घेऊ शकतो आणि ट्रायपॉडसारखं पण वापरू शकतो. असं खाली पण ठेवू शकतो, असं पण ठेवू शकतो आपण. तर खूप छान आहे, छोटी वस्तू आहे पण मला खूप आवडलेली आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे मित्र असतात ते फक्त नुसते व्हिडिओ बघण्यासाठी नाही, तर त्यामध्ये एक प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हे सर्व असतं. तर thank you so much Bharat. भरतने मला हे गिफ्ट दिल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभारी आहे त्याचा. तर मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या, खूप मस्त आहे. Thank you so much Bharat, तू हे गिफ्ट दिल्याबद्दल मी तुझा खूप खूप आभारी आहे. आणि आपल्या चॅनलवरती असंच प्रेम करत राहा. आत्ताशी तर आपल्या चॅनलची सुरुवात आहे आणि एवढं प्रेम मिळतं आहे तर मला खूप छान वाटलं, आनंद झाला. तर मित्रांनो, असंच प्रेम करत राहा आणि आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ बघत राहा. मी खूप नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या खेडेपाड्यामध्ये जे काही म्हणजे लोकांचं जीवन आहे ते मी दाखवेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील आणि असाच तुमचा आशीर्वाद आणि प्रेम मिळत राहील ही अपेक्षा करतो. आणि मला काय बोलावं ते सुचत नाही, कारण एवढा आनंद आज झालेला आहे की कुणीतरी मला एक गिफ्ट पाठवलेलं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.